करमाळ्यामध्ये आमदार नारायण पाटलांकडून संभाव्य पाणी टंचाईबाबत आढावा बैठक. बैठकीमध्ये तहसीलदार आणि संबंधित खात्यामधील अधिकारी उपस्थित. गोंदियामध्ये पाणी टंचाईचा आराखडा तयार होईना, गावकऱ्यांची पाण्यासाठी बोंब, नळ योजनांची कामं ठप्प. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यामध्ये मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव, कीटकनाशकांच्या खरेदीचा खर्च वाढला, शेतकरी संकटात. किनवट तालुक्यामध्ये रब्बी हंगामातील गहू पीक जोमात, मुबलक पाणीसाठा आणि पोषक वातावरणामुळे गव्हाला फायदा, गव्हाला चांगला दर मिळावा अशी शेतकऱ्यांना अपेक्षा. शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढावा यासाठी हार्वेस्टर खरेदीमध्ये सबसिडी जाहीर. परिणामी वाशिम जिल्ह्यामधील शेलू बाजार परिसरामध्ये गहू काढणीला वेग, मजूर टंचाई समस्येवर प्रभावी पर्याय ठरत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. कृषी विज्ञान केंद्राकडूनच फसवणूक झाल्याची मानोरा तालुक्यामधल्या शेतकऱ्यांची तक्रार. करडा कृषी केंद्राकडून लिंबू म्हणून विकत घेतलेल्या झाडांना इडलिंबूची फळधारणा, तीनशे पंच्याऐंशी रोप आणि पाच वर्ष झालेल्या खर्चाची नुकसान भरपाई देण्याची मागणी. सोलापूरच्या वडापूरमध्ये पार पडला पालखी भेटीचा सोहळा. प्रभुलिंग मंदिराच्या पालखी तळावर रंगला तेरा देवतांच्या पालखी भेटीचा सोहळा. पारंपरिक वाद्यांचा गजर, भंडाऱ्याची उधळण करत लाखो भाविकांची सोहळ्याला उपस्थिती. शेतीच्या वाटणीवरून मुलानंच केली आईची हत्या. लातूरच्या अहमदपूर तालुक्यामधल्या महादेवावाडीमधील दुर्दैवी घटना. लातूरच्या शिरूर ताजबंद जवळ टेम्पोची मोटारसायकलला धडक, अपघातामध्ये दोघांचा मृत्यू.